तुला पक्का आठवतं कसं शिवचरणाची साखळी इथं होती?
शिवचरणची साखळी म्हणजे मला आठवते की मी म्हणजे दोन्ही पण साखळ्या एकत्र ठेवल्या.
किचनमध्ये बघ ना एकदा तू. लाईट लाव.
नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ मी पुण्यामध्ये शूट केला 2 दिवसापूर्वी. मला अजिबात बरं नव्हतं. अचानक माझा BP low झालेला. बेडवरून उठायची सुद्धा ताकद नव्हती. काय झालं, कसं झालं काहीच कळत नाही आहे. मग दवाखान्यात रात्री 9:30च्या दरम्यान गेले आणि त्यांनी प्रिस्क्रिप्शन दिले, भरपूर औषधं दिले, ते खाल्लं. अजिबात ताकद नव्हती, तर तोंडाला चव देखील नव्हती. ताप अजिबात नव्हता, पण आतून असं कणकणी आल्यासारखं फील होत होतं. मग मी हॉटेलला आले सचिनच्या आणि तिथे जेवले. आणि त्यानंतर मग त्याच रात्री आम्हाला निघायचं होतं, म्हणजे 2 दिवसापूर्वी एक्झॅक्टली आम्हाला जायचं होतं ह्याला संभाजीनगरला. तिथून मुलांना पिकअप करून नाशिकला जायचं होतं. सचिन बोलला की तू एकटी जाऊ नकोस, मी तुला सोडतो. आता बिचाऱ्याला फक्त 2च दिवसाची सुट्टी आहे. त्या 2 दिवसात एक दिवस अख्खा प्रवासात, म्हणजे इथून संभाजीनगर आणि संभाजीनगरवरून नाशिक. पण ठीक आहे, एवढे एफर्ट्स घेतो आहे त्याचं म्हणजे दिसतं ते. त्याला मी तरी खूपदा म्हटले की सचिन तुला खूप दिवसानंतर ऑफ मिळाला आहे, कारण की दिवाळीनिमित्त ऑलरेडी सुट्ट्या झाल्या होत्या त्याच्या. आणि पुन्हा आत्ता 2 दिवस सुट्टी घेतली, त्यात तुला नुसता प्रवास करायचा आहे. तर तो बोलला it's okay, तू पण बरी नाही आहेस. आणि त्याला पण करमत नव्हतं की इतक्या दिवस एकत्र राहिलो आणि आता पुन्हा जायची वेळ आली. तर आम्ही निघालो संभाजीनगरला. आयडली आम्हाला रात्रीच निघायचं होतं 3:30-4ला. तर मी आंघोळ पण नाही केली, मी तसंच उठले. रात्री 11:30ला झोपले आणि सकाळी 6च्या दरम्यान उठून आम्ही संभाजीनगरला निघण्यासाठी हे झालो, तयार झालो. एकीकडे इथे मिसळ खायला थांबलो होतो, पण इथं मिसळ नाही, सचिनने उत्तपम खाल्लं आणि मी फक्त ज्यूस पिला मोसंबीचा, थोडीशी एनर्जी यावी म्हणून. नगरच्या अलीकडे हा ट्रक दिसला आणि ट्रकवर लिहिलेलं, एक होता राजा एक होती राणी, घरच्यांनी राणीचे कान भरले, खतम कहाणी. हे वाचून आम्ही दोघं पण म्हणजे नाही का चेहऱ्यावरती स्माईलच आले, एकदम असं हसत हसत. आणि इतका छान प्रवास झाला, इतकं कम्फर्ट फील केलं मी, म्हणजे खरंच खूप भारी वाटतं. लाँग जर्नी आमची ना मला म्हणजे प्रचंड आवडते एकत्र प्रवास करायला. त्यानंतर संभाजीनगरला पोहोचलो. सगळं ऑफिशियली संभाजीनगर झालं आहे, पण शहरामध्ये एंट्री करताना अजूनही औरंगाबाद में आपका स्वागत आहे असं लिहिलेलं आहे. I hope ते पण लवकर चेंज होईल. हे आमचं क्रांती चौकमधला सर्वात उंच महाराष्ट्रामधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि त्यानंतर आम्ही आता मम्मीकडे आलो आणि बेसिकली मुलांना माहिती नव्हतं की हे आम्ही सरप्राईज दिलं त्यांना.
आम्ही 1:30 वाजता पोहोचलो संभाजीनगरला, जेवलो आणि बरोबर 20 मिनटं आराम केला वरच्या रूममध्ये जाऊन आणि लगेच आम्ही निघालो, कारण आम्हाला संध्याकाळच्या आधीच पोहोचायचं होतं. आणि शिवचरण इथे गाणं म्हणत होता, त्याचं ते इंग्लिश सॉन्ग आहे सोडा पॉप म्हणून, आणि अजून 2-3 ते डान्स पण करत होता. तर झालं असं की दुपारी एक कॉल आला मला नाशिकवरून आमच्या शेजारच्या ताईंचा आणि मला म्हणे, ताई आम्ही आज तुमच्या गच्चीवर जाऊन बघितलं, तुमचा वरचा दरवाजा उघडा आहे. आणि म्हणजे मी शॉक झाले की असं कसं काय होऊ शकतं, मी सगळे दरवाजे बंद करून आले होते. हे समृद्धी हायवे बघा किती छान आहे, पण रस्ता थोडासा मला आता गुळगुळीत वाटत नाही, पूर्वी छान वाटायचं, आता जरा हे मे बी जुना झाला असेल म्हणून. तर मला अक्षरशः नाशिकला पोहोचेपर्यंत इतकी भीती, इतकी भीती वाटत होती की बाबा हे बघा दागिने तर मी पूर्णपणे ह्याला दिलेत, सचिनकडे दिले आहे, म्हणजे सासूबाईंकडे होते. आता आम्ही ते पुण्यात घेऊन आलो आणि लॉकरमध्ये सचिनच्या ह्याच्यात ठेवलं आहे. तर फक्त एकच गोष्ट होती की एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट आहेत. आणि मी समृद्धी हायवेवरचा मुद्दाम शूट घेतला हा, एका ठिकाणी काम चालू आहे जिथे खिळे ठोकलेले असा व्हिडिओ व्हायरल होता ना, तर ॲक्च्युली तिथे काम चालू आहे. असं वाटत होतं की कोणी चोरांनी केलं, पण ते चोरांनी नाही केलं. त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो आणि इथून पुढे काय झालं ते तुम्हीच बघा. म्हणजे लिटरली मला असं वाटलं की आमच्या घरात चोर घुसला आणि या पद्धतीनेच मला सांगण्यात आलं होतं की तुम्ही स्वतः जाऊन घरात बघा की काय झालं आहे तुमच्या. तरी जशास तसं दिसतंय, म्हणजे जसं सोडून गेले तसंच आहे. एकदा वर जाऊन बघूया का?
किचनमध्ये बघ ना एकदा तू. लाईटला.
नाही नाही नाही, आहे व्यवस्थित असेल. इथं काय चाललंय? अच्छा, हे लाईट गेल्यावरती काय
हे बाबा आहे इथं बबला. हा, चल.
वर जाऊया. मला फक्त एवढं वाटतंय
दरवाजा.
मी वरचा दरवाजा, हा वरचा दरवाजा उघडा आहे.
तुला पक्का आठवतं कसं शिवचरणची साखळी इथं होती?
शिवचरणची साखळी म्हणजे मला आठवते की मी म्हणजे दोन्ही पण साखळ्या एकत्र ठेवल्या आहे का काय काय
जगाची साखळी कशाला ठेवशील बेटा इकडं? बाकी तर काय नाही ना बिखरलेलं असं वाटतं का तुला?
नाही, बाकीचं काय नाही बाबा. सचिन तिकडे गेला ना, एक मिनिट थांबा मी.
आहे ना?
आहे बाप त्याला त्याच्याजवळ पाठवून देते मग मी.
नाही नाही, मग कोणी नाही आलं घरात. हा सचिन आहे आहे. हा, शिवचरणची साखळी ते पॅन्डल आहे.
नाही मग मी त्याला घेऊनच जाऊ दे, कारण कसं आहे बाई, हे म्हणजे वैशूची साखळी आहे ती, म्हणजे महाग आहे ना हे पॅन्डल आणि ते जड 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 आहे ना भरपूर.
हा नाही, सचिनकडे पाठवून दे. मग नाही, मग घरातच कोणी नाही आलं. हा माहिती आहे ना मला, घरातच तुझ्या कोणी नाही आलं नम्रता नाही.
आत्तापर्यंत केलेलं सगळं प्युअर सोनं आणि माझे दागिने ते सगळे आता आम्ही लॉकरमध्ये ठेवले आणि त्यात फक्त शिवचरणची एक पेंडंट आणि गळ्यातली चैन होती ती राहिली होती इथं चुकून, तर त्याचीच मला भीती होती. आणि काही एक्सपेन्सिव्ह गोष्टी आहेत आपल्याला जे कोलॅबरेशनला येतात सगळे, ते मला वाटलं की काही झालं तर काय करायचं, बाकी दुसरं काय नाहीच आहे नाशिकमध्ये नेण्यासारखं. पण तसं झालं नाही. झालं काय की वरचं जे दरवाजा आहे ना तो ऑटोमॅटिक हे झाला, उघडला वाऱ्यानं. आणि वरचं मी तुम्हाला दाखवते व्हिडिओच्या शेवटीला कसं आहे. एकदम म्हणजे आता भीतीच वाटते की बाबा काही होऊ शकतं. तर आम्ही डायरेक्ट घर धुवूनच काढलं. खूप वेळ गेला, मला बरं नव्हतं, पण मला सचिननी मम्मीनी दोघांनी मिळून खूप मदत केली. मम्मीला मी मुद्दाम घेऊन आले कारण की माझ्याकडनं होणारच नव्हतं शक्य घरातलं आवरावरी. पहिल्यांदा मी माझ्या आजारपणात कुणाला तरी बोलवलं आहे, नाहीतर आत्तापर्यंत सगळं मीच केलं. पण माझे कामं पण होते भरपूर आणि मम्मीला म्हटलं तू चल म्हटलं माझ्यासोबत. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे घरातलं सगळं आवरून स्वच्छता वगैरे केली आणि आज सचिनला जायचं होतं, तर मी त्याच्या आवडीचंच करत होते जेवण, कारण त्याला ना इडली सांबार माझ्या हातचं खूप आवडतं. तर तो आराम करत होता, त्याला म्हटलं तू आराम कर, ऑलरेडी दिवसभर खूप काल नाही का ड्रायव्हिंग केला आहे, बिचारा दमला पण असेल. तर त्याला मी एक छान विश्रांती घेऊ दिली आणि त्यानंतर मी त्याच्यासाठी स्पेशल आजचा बेत खरं तर त्याच्यासाठीच होता. आणि त्याला खूप आवडते इडली सांबार म्हणजे, आणि त्याला उत्तपम पण खूप आवडतं. मी त्याला विचारलं की करू काय घरात, तर तो बोलला नको तू इडलीच कर, इडली आवडते मला, अशी इडली मिळत नाही म्हणे. म्हणजे बाहेर असतात त्याच्या पण हॉटेलमध्ये खूप छान मिळतं, पण कसं असतं ना घरची एक चव वेगळी. तर नाश्ता केला, अजिबात मी व्हिडिओ शूट नाही केला रेसिपीचा, कारण इवन अजून पण मला बरं नाही आहे.
आई इथं थांबणार आहे पण. तू आईजवळ थांबणार आहे का माझ्यासोबत येणार आहे? तुला पण यायचं आहे, पण आई इथेच थांबणार आहे. मग थांबू दे आई इथं, तू आणि मी जाऊया. ठीक आहे, चल मग. नाही, तू आणि ताई आणि आई इथे थांबायचं.
शिवा नाही बाळा.
चलो, बाय बाय, सी you.
तुला बस म्हणायला का तो? आपल्याला उद्या जायचं, उद्या उद्या.
प्रत्येक वेळा मी माझे मूड हँडल करायचे का मुलांचे कळत नाही, पण आता अगदीच फक्त मार्च एंडिंगपर्यंत वाट बघायची आहे. एकदा एक्झाम पूर्ण झाले मुलांचे की मी पटकन म्हणजे नाही का शिफ्टच होऊन जाणार आहे. तर मंडळी, मी हा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला थोडंसं वरती जाऊन दाखवते एकदा पहिला कसं दरवाजा झाला आहे. चला तर हे बघा, हे असं आहे, हे वाऱ्यानं उघडला दरवाजा आणि वरती ती कडी आहे. तर हा आमचा टेरेसचा दरवाजा आहे आणि हा ऑटोमॅटिक उघडला वाऱ्याने. असं असं वाजतो तो, कायम वाजतो वारं खूप आलं की. तर हाच दरवाजा उघडा होता आणि ह्यामुळे जास्त धूळ घरामध्ये आली.